तर नमस्कार मंडळी, सर्वांना शुभ सकाळ आणि सर्वांना पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. हे बघा, आपण आलो शाळेवरती. मराठी शाळा आहे आपली. ज्या शाळेमध्ये आपलं चौथीपर्यंत शिक्षण झालं त्या शाळेवरती आपण आज ध्वजारोहणासाठी आलेलो आहे मित्रांनो. हे बघा, सर्व गावातील सरपंच, पोलीस पाटील, शिक्षक, तरुण वर्ग, अजून शाळेतली मुलं काही आलेत, काही यायचे बाकी आहेत.
तर हे बघा, चिमुकल्यात सकाळ सकाळी लवकरच तयारी करून मस्तपैकी झेंडे वगैरे घेऊन एकदम आनंदाच्या वातावरणामध्ये स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आलेत मित्रांनो.
तर मला चला वर्गात जाऊन पाहतो. वर्गात सर अगोदरच येऊन, हे चिमुकले पण अगोदरच, हे बघा छोटे छोटे मुलं, पहिलीचे मुलं ते अगोदरच येऊन मस्त तयारी झाली त्यांची. फुगे रांगोळीची, हे बघा रांगोळी काढून देतात सर. आणि काही मुलं फुग फुगवायचं काम झालं. आणि हे फुगं आपण तिरंगेच्या जिकडं फडकवणार तिकडं बांधायचं आहे. तर चला तर मित्रांनो, यांना आपण पण थोडीशी मदत केली आणि पटापट फुगे फुगून असे मस्तपैकी बांधून दिले मागं झेंड्याच्या मागचा जो परिसर आहे शाळेचा त्याला बांधून दिली. हे बघा, सर्वात जुनी शाळा आहे ही. ह्या शाळेमध्ये आपण तिसरीच्या वर्गात बसायचो. हे बघा, मस्तपैकी रांगोळी चालू होती. एकीकडं मुलांचं झेंडे घेऊन मग म्हटलं चला बराच वेळ झाला तर मग रांगा लावून घेतल्या दोन दोन जणांच्या. आपण पण बारीक होत होतो अशाच पहिली दुसरी अशा रांगा लावून मग गावातून प्रभात फेरी काढायची ना आपल्याला, मग त्याची ही तयारी झाली. आहे बघा, मस्तपैकी रांगा लावून अंगणवाडीची मुलं वेगळीकडं, मुलं मुली अशा रांगेत मग आपण फेरी काढणार आहे. तर चालतं मित्रांनो, फेरीचा टाईम झाला आता. बघा, बरेचसे मुकले ना, झेंडे पण आणलेत सरांनी आणि हे झेंडे घेऊन घोषणा देत आपण गावातून प्रभात फेरी मारणार आहे. चालतं मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा मित्रांनो, प्रभात फेरीला सुरुवात झाली. हे बघा, एकदम छोटे छोटे मुलंच. हा बघा, हा छोटा मिलिटरीचा ड्रेस घालून आलाय. तरुण वर्ग आहे. ह्या वर्षी पाऊस उघडा असल्यामुळं भरपूर संख्येनं लोक आलेत. दरवर्षी खूप पाऊस असतो, मग पोरं पण कमी येतात. तेव्हा प्रभात फेरी निघाली.
भारत माता की, भारत माता की. भारतीय स्वतंत्र दिनाचा, भारतीय स्वतंत्र दिनाचा वंदे वंदे. भारत म्हण ना. सगळ्यांची घ्या. भारतीय स्वतंत्र दिनाचा, भारतीय स्वतंत्र दिनाचा, भारत माता की, भारत माता की वंदे.
गावातून घोषणाबाजी देत आपण येऊन पोहोचलो शाळेच्या पटांगणावरती. बघा बरेचसे तरुण वर्ग पण आज इथं हजर आहेत. दरवर्षी मित्रांनो खूप गर्दी असते, गर्दी नसते, ह्या वर्षी खूप गर्दी आहे. हे बघा चिमुकले झेंडे घेऊन आता आणि आज स्वातंत्र्य दिनाचा आनंद हा चि-, चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर वेगळाच आहे मित्रांनो.
रांगेत उभे राहणारच.
हे बघा एकदम मस्तपैकी रांगोळी झेंड्याला काढली. तर आता लगेच झेंडा वंदनाला सुरुवात होणार आहे मित्रांनो. आपली प्रभात फेरी संपली. हे बघा चिमुकले एकदम छोटे मोठे सर्वांना रांगेत उभे करून तरुण वर्ग, ग्रामपंचायत सरपंच, सदस्य बॉडी, तसेच सर्व गावातील युवा सर्वांनी पण एक वेगळीच रांग केली. तिकडे महिला वर्गात सर्वच एका रांगेत उभे राहिलेत. आणि आता लगेचच आपला झेंडावंदन पूजनाला सुरुवात होते मित्रांनो. हे बघा सरपंच साहेबांच्या हस्ते झेंडावंदनाचं पूजन चालू आहे. छोटंसं गाव आहे मित्रांनो, पण खूप इंटरेस्टिंग गाव आहे आपलं. कोणत्याही कार्यक्रमात सर्व सहभागी असतात. हे बघा सरपंच आहेत आता लोकनियुक्ती आमच्या गावचे, त्यांच्या हातचे पूजन चालू आहे. आणि बाजूला आपल्या शाळेचे मुख्याध्यापक दाराणी सर.
चल तर मित्रांनो, पूजन सरपंचाच्या हातचे झाले, तर आपण पण झेंडावंदन पूजन करून घेऊ. ते बघा सरपंचाच्या हातचे पूजन झालेलं आहे मित्रांनो. आता यानंतर आहे ना अजून सर्वांच्या हातचं पूजा हो पूजन होईल मित्रांनो. बघा उपसरपंच आहेत आपले, पोलीस पाटील आहेत. त्यानंतर मग आपण ग्रामपंचायत सदस्य मित्रांनो आपलं आपण जाऊयात आता पूजन करायला. बघा हे ग्रामविकास अधिकारी होते आमचे. बघा आपण पण ध्वजारोहणचं पूजन करून घेतलं मित्रांनो. गावातील सर्वच पदाधिकारी कार्यकर्ते.
तर हे आहेत आपल्या शाळेचे मुख्याध्यापक धारणे सर, अतिशय हुशार असे व्यक्तिमत्व. आणि हे आहेत आपले समाजसेवक विजय शेठ पदमेरे, त्यांचा पण खूप सहभाग असतो प्रत्येक कार्यक्रमामध्ये. अशा अनेक कार्यक्रमांमध्ये हे बघा नारळ फोडून आपल्या ध्वजारोहणचं पूजन झालं मित्रांनो. तर आता आपल्या सरपंच साहेबांच्या हस्ते ध्वज फडकावला गेला. बघा आपला तिरंगा एकदम शान से फडकता रहेगा ये तिरंगा आपला, आणि खूप भारी तिरंगा आहे मित्रांनो.
सलामी दो, एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
तर राष्ट्रगीताला सुरुवात झाली मित्रांनो.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, ऊंचा रहे हमारा विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान नहीं सकी चाहे पाए, चाहे जान भले ही जाए.
तर राष्ट्रगीत संपल्यानंतर या चिमुकल्यांच्या भाषणाला सुरुवात झाली आहे.
पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या छोट्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती.
बघा आपल्या भाषणांमधून ते ज्यांनी ज्यांनी आपल्या देशासाठी बलिदान दिलं त्यांचं त्यांच्याविषयी भाषण करत होते आणि हे बाकीचे छोटे छोटे मुलं मन लावून ऐकत होते.
महात्मा गांधी हे भारताचे होते. ते नेहमी खरे बोलत असत. सर्वजण त्यांना बापू असे म्हणत. ते खूप शिकलेले व देशासाठी इंग्रजांशी लढले. देशासाठी खूप मोठा त्याग केला. देशाने त्यांचा महात्मा असे म्हणून गौरव केला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.
धन्यवाद. तर अश्विनीमध्ये.
आदर्श पूज्य पूज्य गुरुवर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी तुम्हाला स्वातंत्र्य दिन निमित्त चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी आशा बाळगतो. स्वातंत्र्य दिन हा देशाचा राजकीय स्वातंत्र्य दिवस स्वतंत्र जाते. भारताचा स्वातंत्र्य दिवस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा आहे. पंधरा ऑगस्ट हा दिवस स्वातंत्र्य दिवस म्हणून दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. प्रमुख कार्यक्रम नवी दिल्ली येथे लाल किल्ल्याच्या साक्षाने साजरा केला जातो. पंधरा ऑगस्ट म्हणून स्वातंत्र्य मिळवले. दिवशी देशभर रोहन आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रम ठेवून स्वातंत्र्य दिन साजरे केले जातात. बोला भारत माता की जय. वंदे मातरम.
पशु पक्षी सारे आहेत माझे मित्र खरे, सारे आहेत माझे मित्र खरे. नमस्कार मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन. सर्वप्रथम माझ्याकडून तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या खूप लाख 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 शुभेच्छा देतो. माझे दोन तीन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
आमुचा प्रिय देशाचा फडकत वरी महान, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. लढले गांधी यांच्या करिता, टिळक नेहरू लढली जनता. लढले गांधी यांच्या करिता, टिळक नेहरू लढली जनता. समर धुरंधर वीर अर्पण केले प्राण, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. झेंडा आमुचा प्रिय देशाचा फडकत वरी महान, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. या देशाची पवित्र माती जुळवी आमच्या बदली नाती. या देशाची पवित्र माती जुळवी आमच्या
तर मुलींचं हे गीत झाल्यानंतर मग मुलांचं पण एक गीत होतं मित्रांनो. तर त्या गीताचं पण तुम्ही बोला ऐका मित्रांनो. लहानपणी आम्ही पण अशा छोट्या छोट्या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यायचो मित्रांनो.
किती छान, आम्ही रोज शाळेला
बघा पोरं पण आज कुठे गाणे गीते ते गीत बोलतात मित्रांनो.
गाणी गोष्टी रंगणार, खेळ गाणी गोष्टी रंगणार, अभ्यास करणार, आम्ही रोज शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, आम्ही रोज शाळेला येणार. नवीन नवीन गोष्टी सगळ्यांची दोस्ती, नवीन नवीन गोष्टी सगळ्यांची दोस्ती. इथं आम्ही सारं शिकणार, आम्ही रोज शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, आम्ही रोज शाळेला येणार. लिहून वाचून शिकून सवरून, लिहून वाचून शिकून सवरून,
तर ह्या चिमुकल्यांच्या शाळा आमची आहे किती छान या गीताबरोबरच त्यांचं शाळेविषयी प्रेम त्यांनी व्यक्त केले मित्रांनो. खूप भारी गीत आहे शाळा आमची आहे किती बा. त्यानंतर आहे ना मित्रांनो, आपल्या क्र कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे त्यांचा सत्कार करणे हे आपलं कर्तव्य असतं. चिमुकल्यांच्या हातचे सरपंचाचा सत्कार, उपसरपंच पाटील, आपले ग्रामसेवक यांचा सत्कार ठेवण्यात आला होता मित्रांनो. बघा छोट्या छोट्या मुलांच्या हातचे पुष्प देऊन, गुलाब पुष्प देऊन सत्कार चालू होता मित्रांनो.
हे बघा, त्यानंतर मग आपला पण छोटासा सत्कार आपला श्रेयस याच्या हस्ते करण्यात आला मित्रांनो. असं छोटे छोट्या मुलांकडून सत्कार घेताना खूप आनंद वाटतो मित्रांनो. बघा त्यांचा निरागस चेहरा आणि अशा पद्धतीने आपला कार्यक्रम होता मित्रांनो. पंधरा ऑगस्टच्या कार्यक्रमाची भाषणं, त्यानंतर अध्यक्षाचं भाषण, अशा कार्यक्रमाची सांगता झाली मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो लहानपणी जे पंधरा ऑगस्टला जे लक्ष राहायचं ते खावावरती. हे बघा, खाऊ वाटपाचा कार्यक्रम चालू केला आहे आपण. आपण आहे ना फरसाण, बर्फी आणि चॉकलेट आणले होते, तर ते वाटायचं काम काम चालू आहे. हे बघा, आणि अशा पद्धतीने आपला खाऊ वाटप होतं मित्रांनो. हे बघा, बाहेर आणून ह्या महिला वर्ग असतील, शाळेतली मुलं असतील, ह्या सगळ्यांना ते वाटप केलं आहे. तर असं होतं मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. तुमच्याकडे असाच पंधरा ऑगस्ट साजरा केला जातो की नाही ते पण कॉमेंटमध्ये सांगा. आणि कशा प्रकारे तुमच्या बालपणी पंधरा ऑगस्ट होता ते पण कॉमेंटमध्ये सांगा मित्रांनो. चालतं मित्रांनो, भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये.